Sach live news, हर कदम सच के साथ.
स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये पथसंचलन प्रत्येक सणासुदीसाठी या ठिकाणी कडक बंदोबस्त करण्यासाठी देगलूरचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी या ठिकाणी पी I Maruti Munde साहेबांनी पथसंचलनाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आणि सर्वांना आवाहन सुद्धा करणार आहे. सर, काय म्हणून येणार असणार?
उदय रोजी देगलूर शहरामध्ये चौऱ्याहत्तर दुर्गा मातेचं विसर्जन होणार आहे. तसेच परवाला देखील चोवीस दुर्गा मातेचं विसर्जन होणार आहे. तसेच उदय रोजी रावण दहन पण आहे. दसरा पण अतिशय महत्त्वाचा हिंदू धर्माचा पवित्र सण आहे. त्याचबरोबर उद्या दोन धम्म रॅली आहेत.
आम्हाला पूर्वकल्पना ऑटोमॅटिक येत असते.
तसेच आर एस एसचं पथसंचलन देखील आहे. ते योगायोग साधून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचा संपूर्ण अधिकारी, स्टाफ तसेच होमगार्ड घेऊन संपूर्ण शस्त्रानिशी वाहनाशी शहरामध्ये पथसंचलन करत आहोत.
देगलूर शहरात दोन्ही विसर्जन येणार आहे, त्याच्यासाठी कडेकोट बंदोबस्त प्रत्येक चौकामध्ये करण्यात यावा.
अगदी बरोबर आहे. प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक पॉईंटला आम्ही चोख बंदोबस्त पुरवणार आहोत.
त्याच्या त्याऐवजी त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी त्या दिवशी जर कोणी मद्यपान केलेलं असेल किंवा टू व्हीलर घेऊन सायलेन्सर काढून कोणी जर अभद्रपणाने वापरत असेल तर त्याच्यासाठी कारवाई करणार.
आम्ही उदय रोजी सकाळपासूनच दारू विक्रेते, मद्यपान करणारे, तसेच सायलेन्सर भरपट वाजवत फिरणारे ते आम्ही निश्चितच त्याला आणून पोलिसांना जमा करणार आहोत आणि कारवाई करणार.
आम्हाला पूर्वकल्पना ऑटोमॅटिक येत असते. हा, नाही. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये येणाऱ्या सणासुदीच्या अनुषंगाने देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी पथसंचलन पथसंचलनचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये पाहू शकता संपूर्ण पोलीस कर्मचारी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याची खबरदारी आणि त्याची दखल घेण्यासाठी आज संपूर्ण देगलूर शहरामध्ये पथसंचलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी सातपुडे.